बाष्पीभवनानुसार बाष्पीभवन झाल्यानंतर किती साठा शिल्लक राहील किती नाही पण एवढं नक्की सांगतो माझ्या नगरपालिकेच्या अनुभवानुसार की, की बुलढाणेकरांना आम्ही त्यांचा येऊ देणार नाही ना खालच्या पाण्यातला जो साठा आहे त्याच्या भरुषा सहा महिने बुलढाणे चालू होतं या वर्षी काही एवढा वेळ येणार नाही एका दोन महिन्याच्या आली अडचण सध्या तीन झोनपैकी दोन झोनला आम्ही महिन्याभरात चोवीस तास देऊ शकतो अशी आमची तयारी झाली

कट ऑफ डेट रिझर्वेशनच्या संदर्भात आंदोलककर्त्यांकडून मिळाली होती तो त्यांचा आंदोलनाचा भाग होता परंतु आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या शिंदे समितीचं गठन केलं आणि त्यांना ज्या पंचावन्न लाख लोकांच्या नोंदी राज्यामध्ये सापडल्या आज पंचावन्न लाख लोकांच्या नोंदी सापडणं म्हणजे पंचावन्न लाख मराठा समाजाच्या लोकांचा आरक्षणाचा प्रश्न मार्ग मोकळा होणार आहे आणि सुप्रीम कोर्ट आणि केंद्र सरकारने मागास वर्ग आयोगाचे मागास समाज ज्या राज्यामध्ये आहे त्याचं मागासलेपण सिद्ध करण्याकरता जी समिती नेमलेली आहे ते पण सिद्ध करण्याकरता या समितीला जो अहवाल द्यायचा आहे तो अहवाल काही चोवीस तारखेच्या आत येत नाही त्याला नाही म्हटलं तर एखादा महिना लागणार आहे आणि जोपर्यंत तो अहवाल येत नाही या देशातल्या कधी ब्रह्मदेवाने दे जर रिझर्वेशन घेतलं तर ते टिकत नाही त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन घेऊन मागास मार्ग समितीचा अहवाल आल्यानंतर हे रिझर्वेशन आपण देणार अशी घोषणा केलेली आणि त्याप्रमाणे होईल आर एस एस आणि भाजपची बैठक झाली त्यामध्ये जितेंद्र आव्हाडांनी असा दावा केला की येत्या निवडणुकीत जे काही भाजपच्या सोबत सत्तेमध्ये आहेत त्यांना कमळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवं लागणार असा दावा केला जितेंद्र आव्हाडांनी भाजप किंवा आर शिवसेना काय करणार आहे हे लढण्यापेक्षा तुमच्याकडे कोणतं चिन्ह शिल्लक राहिलं याची चिंता करावी तुम्हाला तुम्ही कोणत्या चिन्हावर लढणार आहे आम्ही कुठल्या चिन्हावर लढणार नाही लढणार हे भाजप आर एस एस शिवसेना पाहिजे तुमचं बघा ना तुमची काय परिस्थिती आहे असं जर झालं तर कसं होणार पहिली गोष्ट ज्याला आमचं भविष्य दिसत त्यांनी त्याचं भविष्य सांगाव ना आम्ही आमचं बघू त्यांना भीती की दोन हजार एकोणीस मध्ये त्याला आमच्या भीतीपेक्षा स्वतःची भीती बाळगावा की त्यांचं काय होणार आहे मग आता एवढा मोठा काल आदित्यचा पाडा मंत्रालयामध्ये वाचला गेला मुख्यमंत्र्यांनी वाचला टेंडर घोटाळ्याचा तो काय आहे पंचवीस वर्षापासून महापालिकेचे टेंडर घोटाळ्यामध्ये कोण असतंय तुम्ही कफन सोडले नाही तुम्ही खिचडी सोडली नाही खिचडी चोर झाले तुम्ही लोकांचं रेमडीसिवीर इंजेक्शन सोडलं नाही तुम्ही शेवपेटी सोडली नाही कोणत्या घोटाळेबाजाकडे लक्ष द्यायचं आता बाकी आम्ही समजू शकतो बाहेरचं पण गोरखरी पक्षात तुम्हाला खिचडी पण नाही सोडत अंबादास दानवे पक्ष करत आहे काय करायचं काय नाही <coughs> ते तुम्हाला येणाऱ्या काळात आमचं दिसणार आहे त्याच्यामुळं कोण काय विरोधी पक्ष तर आम्ही काय त्याला मोजत नाही पण एकनाथ शिंदे साहेब हा एक वचनीय माणूस आहे शिवराजी शपथ त्यांनी घेतलेली आहे आणि त्यांच्यावर राज्यातल्या सगळ्या धर्माच्या लोकांचा विश्वास आहे आणि मग धनगर आरक्षण असेल लिंगाचं असेल वडर समाजाचा असेल मुस्लिम समाजाचा असेल ब्राह्मण समाजाचा असेल ओबीसी ला धक्का किंवा इतर समाजाला धक्का न लावता असेल हे सगळ्या गोष्टीचा ताळमेळ बसून योग्य ते निर्णय घेतील रेशीम किडे घेऊन जायचा काय विषय आहे आज राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब रेशीमासारखे चंपुरच राहिलेले आहेत की सुद्धाच आच, आज आजच्या मध्ये महाराष्ट्राचा एक अष्टपैलू नेतृत्व म्हणून पुढे येऊन राहिलेलं आहे एक अनमोल चमकणारा हिरा म्हणून समोर येऊन राहिलेले आहे एवढ्या मदती कधी पाहिल्या का सगळ्या राज्यामध्ये कधी कोणी कधी दिल्या का मागच्या सरकारने कोणी आजपर्यंत कुठेही दुर्घटना घडू एकनाथ शिंदे हजार कोशाळवाडीत पाय तुळत गाडा तुरत पाण्यात एकनाथ शिंदे हजर समृद्धीवर पंचवीस लोक जळले एकनाथ शिंदे हजार कुठं काही घटना घडू द्या एकनाथ शिंदे हजर अरे तुम्ही तर घराच्या बाहेर निघले नाही सुरु झाली त्यामध्ये ज्या ज्यांनी पास दिलाय त्यावरून शरद पवारांनी असा सवाल उपस्थित केला की आ, पास कोणी दिली याची किंमत सरकारला मोजावी लागेल काही कोणाला किंमत मोजावं लागत नाही ते काही घुसखोर काही शस्त्रधारी नव्हते ते काही आतंकवादी नाहीत ते काही देशाची दुश्मन नाहीत पुन्हा पूर आहेत आणि काहीतरी लक्ष वेधण्याकरता त्यांनी हा प्रकार केलेला आहे याला उन्हाळ उन्हाळ टप्पूपणाशिवाय दुसरं काही आपण म्हणू शकत नाही ना ते घुसखर आहेत ते आतंकवादी आहेत ते देशद्रोही आहेत काहीतरी पाच सात मुलं एकत्र आले आणि काहीतरी पाच देशाचं लक्ष वेधायचं म्हणून त्यांनी केलं कृत्य आहे तुम्ही फिरवत मराठा आरक्षणाच्या संदर्भात मी सगळ्या धर्माच्या संदर्भात बोललो पण कट ऑफ डेट मी कधी दिली नाही कधीच दिले नाही आम्ही जे कायदेशीर बसेल आम्ही तेच देणार आहे उद्या कोणीही लोक उद्या एका एका दिवसात शेवटी सरकार कायद्याने चालतं कायद्यानुसार जर आपण करणार नाही तर ते सगळं खोटं पडेल हेच आंदोलन करते म्हणजे तुम्ही आम्हाला म्हणून त्याला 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 उत्तर कोण द्यायचं त्याला उत्तर कोण द्यायचं किंवा ते जर आरक्षण कोर्टात फेल ठरलं तर इतक्या मोठ्या मराठा समाजाचं काय म्हणजे त्यांच्या बिचार्यांचं जे काही उद्धवस्त होणार आयुष्य आहे त्याचे पाकापाचे भागीदार आम्ही व्हायचं आहे का त्याच्यामुळे आंदोलनकर्त्यांनी आंदोलनाची भूमिका ठेवावी सरकार कायदेशीर काम करून राहिले आणि जे फेब्रुवारी मध्ये साहेबांनी सांगितलं तोपर्यंत सगळे कायदेशीर अहवाल येणार आहे आणि आरक्षण त्यांना मिळणार कोणाच्याही उपोषणाचा आंदोलनाच्या डेडलाईन कला आमचा संबंध नाही शासन म्हणून आमचे मुख्यमंत्री कायदेशीर काम करून राहिले कायद्याच्या चाकोरी जेवढा वेळ त्यांना लागणार आहे तो वेळ फार फार दीड महिन्यापर्यंतचा आहे म्हणून त्यांनी देखील तेवढी तग सहन करावी वाट पाहावी एकनाथ शिंदेसाहेब कोणाला धोका देणार नाही सरकार देखील नाही मदत मिळाली नाही शासनाने जी मदत जाहीर केली पाच लाखाची ती मिळाली त्यांना मोठी नाही शासनाची मदत मिळाली पण बाकी त्यांची का जे काय असेल इन्शुरन्स वगैरेच ते ते मला वाटतं त्याचं काय डीएनए वगैरेचे जे रिपोर्ट आहेत त्याला वेळ लागला असेल पण शासनाची मदत या टेक्निकल गोष्टीमुळे एखाद उशीर झाला असेल पण मदत मिळाली